किंवा अजूनही आपल्याला सांगतात, सांगू नको बरं का पुण्याला काम होसपर्यंत, नाहीतर लोकांची नजर लागते, काम होत नाही. अंधश्रद्धा आहे, अफवा आहेत, खोटं आहे ते सगळं. जर तुम्ही लॉ ऑफ युनिव्हर्सचा अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल एनर्जी म्हणजे काय. तर आपण सर्वसामान्य लोक काय करतो माहिती आहे का, आपल्या यशाची यशोगाथा, आपलं कष्ट हे लोकांना नकारात्मक भाषेत सांगतो, निगेटिव्ह ऊर्जेमध्ये सांगतो. म्हणजे काय की मला जर नोकरी लागली तर मी लोकांना काय सांगणार, मला लई लोकांनी त्रास दिला, मला ह्यानं असा त्रास दिला, त्यानं त्रास दिला, ह्याला काय ह्यो मदत करत नाही, अशा निगेटिव्ह ऊर्जेमध्ये सांगतो. आणि हीच निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडे परत येते, आपलीच ऊर्जा, फ्रिक्वेन्सी, म्हणून ती आपल्याला त्रासदायक ठरते ना. आपल्याला वाटतं की मी लोकांना सांगितलं म्हणून नजर लागली, असं काय नसतं, ते सगळं खोटं आहे, अंधश्रद्धा आहे. तर आपल्या आपली संघर्ष यात्रा, आपलं यश हे लोकांना सकारात्मक भाषेत सांगायचं, पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये सांगायचं, म्हणजे तीच पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याकडे येते आणि आपल्याला आनंद वाटतो, चार लोक आपलं ऐकून प्रोग्रेस करतायत. पण जर चुकीच्या भाषेत सांगितली, नकारात्मक भाषेत सांगितलं तर ते आपल्याकडेच परत येते आणि आपल्यालाच त्रासदायक ठरते. म्हणून आपल्या आईवडिलांनी लहानपणी काय सांगितलं माहिती आहे का, याला काउंटर करण्यासाठी, हे नजर लागते, हे याला काउंटर करण्यासाठी लोकांशी गोड बोलायचं, कुठलंच काम अडत नाही. गोड बोलणं म्हणजे काय, सकारात्मक भाषेत बोलणं आणि पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये बोलणं. धन्यवाद.